नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे कधी फसत नाही किंवा तुटत नाही, अगदी मऊसूत अशी besan Vadi. ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण साहित्य काय काय घेतलेलं ते बघूया. इथे मी घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, हळद, बेसन पीठ आणि लागणार आहे आपल्याला तेल आणि मीठ. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी कांदा मस्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा परतवण्यासाठी थोडं तेलाचा वापर करायचा. कांदा लाल होईपर्यंत आपण पीठ भिजवून घ्यायचं. पीठ जास्त पातळ नाही भिजवायचं, थोडं घट्टच भिजवायचं. कोरड्या बेसनाच्या वड्यांसाठी पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही करायचं, मीडियम साईजमध्ये पीठ ठेवायचं. इथे आपले पीठ भिजून झालेले आहे. त्यानंतर कांदाही छान असा परतवून झालेला आहे. तर मी आता कांदा साईडला काढून ठेवते. त्यानंतर फोडणीसाठी मी परत थोडं तेल टाकून घेणार आहे. त्यामध्ये थोडं जिरं टाकून घ्यायचं. जिरं व्यवस्थित फुटल्यानंतर त्यामध्ये टाकायचा लसूण, नंतर थोडा कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची लाल थोडी लाल होईपर्यंत परतवून घ्यायची. हे बघा, आपली हिरवी मिरची आणि लसूण परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण परतवलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि थोडा वेळ परत परतवून घेणार आहे. त्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची. हळद परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स केलेलं होतं ते बेसन पीठ टाकून घ्यायचं. बेसन पीठ जास्त पातळ बनवायचं नाही. जर बेसन जर पातळ झालं तर वड्या बनवण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे थोडं बेसन घट्टच ठेवायचं. त्यानंतर चवीनुसार कोथिंबीर कोथिंबीर मी मिक्स करून घेत आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि मिक्स करून घट्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचं.
हे बघा, छान असं आपलं बेसन घट्ट झालेलं आहे. खूप छान अशा वड्या तयार होतील याच्या. असंच घट्ट पीठ बनवून घ्यायचं. त्यानंतर मी इथे एक थोडं तेल लावून ताट घेतलेलं होतं. त्या ताटामध्ये मी आता वड्या लावून देणार आहे. पाच मिनटं ठेवायचं. पाच मिनटं झाल्यानंतर आप तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकतात आणि खूप छान अशा वड्या तयार होतात. तुम्ही या बेसन वड्यांचा वापर काळ्या भाजीमध्ये सुद्धा करू शकतात. तर तुम्हाला ही बेसन वड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशी कमेंट्स करा. असेच नवीन नवीन घरगुती रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.